दूसरे में है क्या?
घुमा के दिखा दो नीचे हाथ दूसरी दिखाओ नीचे उतार के.
बघा मित्रांनो. और दूध की कैपेसिटी क्या है इसकी?
दूध अभी इसमें 12 लीटर तो चालू है, 6 एक टाइम का 6 लीटर.
12 लीटर, एक टाइम का 6 लीटर. चलो, अभी तुम 12 बोल रहे हैं, हम 10 ही पकड़ते.
अरे, 10 से ऊपर दूध है.
हाँ, नहीं, पर हम 10 ही पकड़ते हैं. चलो, ठीक है.
हम पकड़ेंगे ना भाई.
ठीक.
11-12 किलो दूध तैयार है 3 दिन की.
ये पण दूसरे है.
ले सेठ.
एक चीज में मैंने भी 12 लीटर की तैयार है, ऊपर ले, ऊपर निकले आवे जल्दी टिपाए नहीं आवे ना.
ये भी दूसरे में. कितना है दूध इसका?
12 किलो चीज है.
12 लीटर.
12 किलो चीज है नीचे.
बघा मित्रांनो.
पीछे.
12-12 लिटरवाले दूध सांगतायत मित्रांनो. आपण 10 पकडायचं. म्हशीची क्वालिटी मस्त आहे. मुर्रामध्ये बघू शकता आपण. धुळे मार्केट दाखवतो मी तुम्हाला. 15 जुलै 2025, वार मंगळवार. आजचा धुळ्याचा बाजार आहे मित्रांनो. मीना म्हैस बाजारमध्ये आलेलो आहे. बघा, काच वगैरे बघा तुम्ही.
और सेठ बैग लेना किसी बात सिगरेट की धार है.
एक नंबर है.
नीचे बैग के देख, पैंसठ चाले यार. गन्ना की चूल्हे की भैंस की पीक में से गन्ना निकाल ले.
आहे का पास? चांगली ना, नवी म्हैस.
वैसे भी.
बघा मित्रांनो, कशी म्हैस आहे. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. जनलेल्या म्हशी आहेत, तोलावरच्या, गाभणच्या सर्व म्हशी आहेत. मी तुम्हाला दाखवतोय मीना म्हैस बाजार. बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत गिर जाफरमध्ये, मुर्रामध्ये. तर कुठल्याही प्रकारची तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आडे दिवस पण उपलब्ध होतात इथं म्हशी. आडे दिवस पण बाजार चालूच राहतो, असं या मार्केटचे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. तर नक्की आपण या ठिकाणी येऊ शकता, संपर्क करू शकता आम्हाला. शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आपण सांगितलं होतं, लुपिंग फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी आलेले होते नवापूरहून, तर त्यांना ही म्हैस खरेदी करून दिलेली मित्रांनो. आपण बघू शकता, तिथे दुधाची कॅपॅसिटी जी आहे ती 12 लिटर आहे दोघं वेळचं, 6-6 लिटर एका वेळचं. तर त्यांना 1 लाखामध्ये खरेदी करून दिलेली. आता आपण बघू शकता, त्यांना चेक करून देत आहे दूध, जनलेली म्हैस असल्यामुळे. बघू शकता, चेक करून दिलं जात आहे. हे बघा मित्रांनो, चेक करून देत आहे म्हशीचं दूध. या पद्धतीचा अशा प्रकारचा व्यवहार होतो मित्रांनो. शेतकरी बांधवांना आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
बघा मित्रांनो, म्हशी गाभण आहेत म्हशी मित्रांनो, तोलावरच्या आहेत. 4-5 दिवस घेतील जणायला. हे बघा मित्रांनो, ये जनेली के सेठ?
हाँ, वो भी जनेली है।
कब जनी है?
हाँ, जन गई है।
कितना दिन हुए?
पर गाड़ी में चल गई है।
गाड़ी में ही जन गई क्या? अच्छा, कितना दे रही चीक अभी कितना निकल रही?
10 किलो।
10 लिटर चीक देते मित्रांनो दोघं वेळचं.
गाड़ी में जन गई है लो। ये देखो जी पानी में अभी जा जाता है इसका।
ये भी जनेली? अच्छा, दूसरे में जनी कैसे? दूसरे में? और दूध कितना दे रही फिर?
अभी दूसरे में जनी है, मतलब ठीक है चला।
हाँ, चीक है तो कितना दे रही है अभी? चीक में कितना निकल?
अभी तक तो होगा चार चार पाँच।
4-4 5-5 होगा. 4-4 5-5 देईल मित्रांनो. लगभग यांच्या किमती ना लाखाच्या आत, लाखपर्यंत राहतात मित्रांनो. सांगतात ते काही पण लाखाच्या आतच घ्यायचं, म्हणजे लाखपर्यंत घेऊ शकतो आपण, 1 लाख 5पर्यंत किंवा लाखाच्या 95-90पर्यंत. बघा मित्रांनो, जनलेली म्हैस आहे. आपण बघू शकता. कृषी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मी राहुल पाटील स्वागत करतो. मित्रांनो, टचाटच बाजार भरलेला आहे, म्हशींचा बाजारला तेजी आलेली आहे, आपण बघू शकता. मी दाखवतोय तुम्हाला 15 जुलै 2025 वार मंगळवारचा मीना म्हैस बाजार धुळे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भरणारा सर्वात मोठा महाराष्ट्रातील म्हशींचा बाजार आहे मित्रांनो. या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला मुर्रामध्ये, गीर जाफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटून जातील मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. 15 लिटरपासून तर 20 लिटरपर्यंत या ठिकाणी दुधाचे कॅपॅसिटी असलेल्या दुधाच्या उत्तम दर्जेदार अशा म्हशी या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील मित्रांनो. या ठिकाणी व्हिडिओमध्ये ते भाव सांगत नाही, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी दाखवतोय, आपण बघू शकता. इथून सुरुवात तुम्हाला 90, 95 आणि लाख, 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाखापर्यंत तुम्हाला म्हशी उपलब्ध होऊन जातील. व्हिडिओच्या माध्यमातून मी नंबर दिलेला आहे मित्रांनो. आम्ही प्रॉपर इथलेच आहेत. तुम्हाला काही अडचण असल्यास, काही म्हशी खरेदी करायची असल्यास तर आम्हाला संपर्क तुम्ही करू शकता मित्रांनो. तर आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून छान अशा क्वालिटीतल्या म्हशी आलेल्या आहेत, मोठमोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, म्हशी जनलेली.
लुपिंग फाउंडेशन नवापूर या ठिकाणून कस्टमर आलेले आहेत मित्रांनो. ते खरेदी करताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. त्यांनी फोन केला होता सकाळीच. तर लुपिंग फाउंडेशनतर्फून त्यांना लोन भेटतं आहे आणि त्या लोनच्या दरम्यान ते म्हशी या ठिकाणी खरेदी करायला आलेले आहेत शेतकरी, आपण बघू शकता. तर ते पास करतायत. चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला फोन केला होता की तुम्ही आम्हाला थोडीशी हेल्प करा बुवा. तर मग ते बघतायत, त्यांना संपूर्ण बाजार फिरवतोय. त्यांना जिथे पडेल तिथे ते घेतील. आपण फक्त त्यांना थोडीफार मदत करून देऊ की तुम्हाला कुठली म्हैस आवडते वगैरे, ते त्यांच्या त्यांचा व्यवहार करतील. तर अशा पद्धतीचा व्यवहार या ठिकाणी होतो मित्रांनो. भरपूर लोक येतात. आपण बघू शकता म्हशीची क्वालिटी कशी आहे. ये भी दूसरे में है क्या सेठ? दूसरे में? ये तीसरे में, ये दूसरे में.
ये दूसरे में पाड़ी वाली.
ये भी दूसरा में.
हाँ, दूसरे में पाड़ी.
कितना दिन लेगी ये?
जनी है.
जनी है क्या?
हाँ, 12 लीटर दूध चालू है उसको.
12 लीटर. वो पड़ हुई क्या उसका?
हाँ, पाड़ी है उसकी पाड़ी.
पहाड़ी है क्या?
हाँ.
चलो, इसको खोलो तो.
खोले सर, छोड़ दो.
हे बघा.
बाहर निकाल.
कितना बोले, दूध कितना दे रही है?
12 लीटर दूध चालू है, हाँ.
12 लीटर दूध चालू है. 6-6 लीटर एक टाइम को चालू है. चलो, खोलो.
लीटर दूध देंगे.
बघा मित्रांनो, जोरदार क्वालिटीच्या म्हशी आहेत. ये देख नऊ.
नहीं, बांध
मस्त म्हशी.
12 लीटर दूध चालू है अभी.
12 लिटर, तरुण आहे, जोरदार वस्तू. बघा मित्रांनो, कशी म्हशीची क्वालिटी चांगली आहे आणि कमी रेंजमध्ये भेटून जाईल. लाख सव्वा लाख सांगायची किंमत आहे तिची, पण त्याच्यात कमी जास्त होऊन खरेदी करू शकतात ते. कसं आहे, लुपिंग फाउंडेशनकडून कर्ज घेऊन म्हशी घेणारे शेतकरी फार गरीब असतात. त्यांची फसवणूक व्हायला नको म्हणून आम्ही त्यांच्याकडे आलेलो, त्यांनी आम्हाला संपर्क केलेला आहे आणि त्यांना आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून खरेदी करून देतो आहे. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा फायदा असा आहे की त्यांना हे व्यापारी कुठल्याही प्रकारचं फसवणूक होऊ देणार नाही, कारण की व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याशी तसं बोलून चालून संपूर्ण व्यवहार रेकॉर्ड करतो आहे मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांना अडचण येणार नाही.
एकदम परफेक्ट, गरीब आदमी है, लेने देने का लोन वाले हो, लोन.